जळगाव जामोद वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश काळे यांनी वनपरिक्षेत्राच्या हद्दीतील वनप्राण्यांची शिकार करणाऱ्या आरोपींवर धडक कारवाई सुरू केली आहे. वनपरिक्षेत्राच्या हद्दीतील मालठाणा येथे जळगाव जामोद वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी सापळा रचून खुलेआम रानटी डुकराचे मांस विक्री करणाऱ्या आरोपीवर धडक कारवाई केल्याने परिसरात एकच खळबळ माजली आहे. सदर कारवाईत वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळावरून दुचाकीवर रानटी डुकराचे मांस हस्तगत केले असून यातील आरोपी मात्र पळून जाण्यात यशस्वी झाले आहेत. वनविभागाच्या वतीने या फरार आरोपीचा शोध घेणे सुरू आहे. या संदर्भात नागरिकांना काही माहिती असल्यास वनपरिक्षेत्र कार्यालयाशी थेट संपर्क करण्याचे आवाहन वनविभागाच्या वतीने करण्यात आले आहे. सातपुडा पर्वतरांगातील घनदाट जंगलांमध्ये अनेक प्रजातींचे वन्य पशु राहतात, परंतु गेल्या अनेक दिवसांपासून या भागात छुप्या पद्धतीने या रानटी जनावरांची शिकार केल्या जात असल्याच्या घटना सातत्याने घडत आहेत. या संदर्भात वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी ठोस कारवाई करण्याची मागणी प्रसारमाध्यमांकडून करण्यात आली असताना नव्याने रुजू झालेले वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश काळे यांनी आक्रमक भूमिका घेत या घटनांना त्वरित आळा बसावा तसेच वन्य प्राण्यांचे संरक्षण व्हावे याकरिता धडक मोहीम राबवत कालपासून कारवाईला सुरुवात केली आहे. त्यांच्या या कारवाईचे परिसरातील वन्यप्रेमी कौतुक करीत आहेत. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.
सर, काल मालठाणा परिसरात काही रानटी डुकराची शिकार करताना काही इसम आढळून आले. नेमकी त्यावर कारवाई काय झाली?
दिनांक 30 एप्रिल रोजी गुप्त माहिती अनुसार मौजे मालठाणा, जामोद वर्तुळ आणि नियत क्षेत्र पश्चिम जामोद या ठिकाणी अवैध रानडुकराची शिकार होऊन मांस विक्री होत असल्याचे गुप्त माहिती आम्हाला मिळाली. त्या आधारे आम्ही सापळा रचून त्यांच्यावरती रीतसर कारवाई करण्यात आली. या कारवाईच्या दरम्यान आम्हाला रानडुकराचे जे मांस आहे ते जवळपास 30 किलो, त्याचबरोबर ती ज्या वाहनाद्वारे त्याची वाहतूक केली जाते ते अशी टू व्हीलर देखील आम्ही जप्त करण्यात आलेले आहे. परंतु दुर्दैवाने त्या ठिकाणचे जे आरोपी आहेत ते फरार होण्यात यशस्वी झालेले आहेत. त्यांचा शोध सुरू आहे आणि त्यांचा लवकरात लवकर शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन रीतसर पुढची कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर वरती काल जे मांस सापडलेले आहे त्याची तपासणी करण्यासाठी नागपूर या ठिकाणी फॉरेन्सिक लॅबोरेटरी या ठिकाणी आपण सॅम्पल पाठवलेले आहेत सर.
सर, या गुन्ह्यामध्ये नेमके आरोपी किती असतील?
या गुन्ह्यामध्ये नेमक्या आरोपींची संख्या अद्यापही निश्चित नाही, परंतु त्याचा पूर्णपणे शोध घेऊन जेवढे आरोपी असतील त्यांच्या विरोधात कडक कारवाई करण्यात येईल.
सर, याच्या अगोदरसुद्धा जे आपले प्राणी आहे, जंगली प्राणी, यांची शिकार सर्रास सुरू असताना आतापर्यंत कारवाई का नाही झाली?
हा, त्याबद्दल आता मी नुकताच नवीन चार्ज घेतलेला आहे. मला पण गुप्त माहिती मिळालेली आत्ताच होती, त्या आधारे मी कारवाई केली. या अगोदरच्या बाबत मी अवगत सध्या नव्हतो, परंतु माझ्यापर्यंत माहिती पोहोचवल्यानंतर मी रीतसर त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. आणि आपल्या माध्यमातून जे अवैध शिकार करून मांस विक्री करत आहेत त्यांना देखील बाबा एक आवाहन करतो की तुम्ही जे अवैध गोष्टी या ठिकाणी करतायत तर या परत एकदा करू नये. तर जर असं परत एकदा निदर्शनास आले तर आपल्यावरती कडक कारवाई करून करण्यात येईल.